पार्थ, तुला वाटतं की तुझ्या आयुष्यातल्या समस्या लोकांमुळे आहेत, परिस्थितीमुळे आहेत किंवा परिस्थितीजन्य अडचणींमुळे आहेत. पण खरं कारण वेगळंच आहे. ते म्हणजे तुझं मन. हो, तेच मन जे तुझे विचार घडवतं, तुझ्या भावना नियंत्रित करतं आणि तुझे निर्णय ठरवतं. हेच मन तुझं सर्वात जवळचं मित्रही होऊ शकतं आणि सर्वात कठीण शत्रूही. आणि ते कसं होणार हे ठरवतोस तू स्वतः. मन मित्र म्हणून विचार करून पहा, जेव्हा तुझं मन सकारात्मक असतं, जेव्हा तू तुझ्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतोस, स्वतःलाच प्रेरित करतोस, तेव्हा तुझी प्रत्येक कृती सोपी आणि नैसर्गिक वाटते. काम सहज होतं, आव्हानं हाताळता येतात आणि आतून आवाज येतो, हे शक्य आहे. हा तो क्षण असतो जेव्हा तुझं मन तुझा खरा मित्र बनतं. आता उलट पहा, मन शत्रू म्हणून. जेव्हा तुझं मन नकारात्मक होतं, जेव्हा तू स्वतःच्या क्षमतेवर शंका घेतोस, प्रत्येक परिस्थितीत वाईटचं चित्र डोळ्यांसमोर आणतोस, तेव्हा प्रत्येक काम डोंगरासारखं वाटतं, प्रत्येक प्रॉब्लेम प्रचंड मोठा वाटतो आणि आयुष्य संघर्षासारखं जाणवतं. हा तो मोड आहे जेव्हा तुझं मन शत्रू बनतं. आणि हे प्रत्येकाच्या आयुष्यात घडतं. फक्त फरक इतकाच, कोण आपलं मन कसं सांभाळतो. उदाहरण, तुझं स्वप्न आहे स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचं. जर तू म्हणालास, मी करू शकतो, छोट्या पावलांनी सुरुवात करतो, तर मन तुझा मार्गदर्शक बनतं. पण जर तू म्हणालास, माझ्याकडे अनुभव नाही, मी नक्कीच फेल होईन, तर मन रॉकेटला ब्रेक लावल्यासारखं तुला थांबवून टाकतं. आता मन नियंत्रणाचं रहस्य काय आहे? पार्थ, रहस्य अगदी साधं आहे. जागरूक राहा. जेव्हा नकारात्मक विचार येतात तेव्हा फक्त त्यांचं निरीक्षण कर. लक्षात ठेव, हा तुझ्या मनाचा रिॲक्शन आहे, तुझं खरं स्वरूप नाही. भीतीऐवजी कृतीवर focus कर. शंका बाजूला ठेव आणि छोटे छोटे सकारात्मक पाऊल उचल. ध्यान, मेडिटेशन, आत्मपरीक्षण यांची रोजची प्रॅक्टिस कर. पॉझिटिव्ह ज्ञान, मोटिवेशनल गोष्टी आणि चांगली माणसं जवळ ठेव. नकारात्मकतेपासून लांब राहा. पार्थ, लक्षात ठेव, तुझं मन तुझा मित्रही आहे आणि शत्रूही. जर तू शिकून गेलास तुझं मन कसं मार्गदर्शन कराय, विचार कसे नियंत्रित करायचे, तर तुझ्यासाठी अशक्य असं काहीच राहणार नाही. जगातली आव्हानं कायम राहतील, पण तुझं मन तुझ्या बाजूने आहे की तुझ्या विरोधात हाच ठरवेल की तू यशस्वी होशील की सतत संघर्ष करत राहशील. तुझं मन हा तुझा सर्वात मोठा शस्त्र आहे आणि ते शस्त्र मित्र बनवायचं की शत्रू हा निर्णय पूर्णपणे तुझ्या हातात आहे.